पुणे पोलिसांकडून कोरेगाव पार्क सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, 4 थायलंड 2 आसाम तरुणींची सुटका. वंचितचं परभणी मतदारसंघातून पंजाबराव डख उमेदवारी जाहीर. सोलापुरात सिद्धेश्वर तलावात उडी मारून विवाहित महिलेची आत्महत्या. राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 90 कोटी खात्यांवर अनुदान जमा. वडाळ्यात पाण्याच्या टाकीत पडून 2 चिमुरड्यांचा मृत्यू. दरोड्याच्या तयारीतील टोळीला मंगळवेढा तालुक्यातील भालेवाडी ग्रामस्थांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. कोल्हापुरात रंकाळा चौपाटी 3 ते 4 जणांनी तरुणावर सशस्त्र हल्ला. मुख्यमंत्री केजरीवाल मोठा दिलासा, CM पदावरून हटवण्याची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. मार्चपासून महाराष्ट्रात उष्णतेची लाट, 28 दिवसात 23 जणांचा उष्माघाताने मृत्यू. आणि पिंपरी येथील डॉक्टर DY Patil महाविद्यालयात वैद्यकीय प्रवेशासाठी महिलेची 20 लाखांची फसवणूक.